राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची मंत्रिमंडळामध्ये अर्थमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल राष्ट्रवादी कांग्रेस महिला अल्पसंख्याक विभागतर्फे तळजाई टेकडीवर वृक्षारोपण. राष्ट्रवादी कांग्रेस पक्षाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची महायुतीची मंत्रिमंडळामध्ये राज्याच्या अर्थमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल पुणे शहर महिला अल्पसंख्याक यांच्या वतीने पुण्यातील तळजाई टेकडीवर सुमारे शंभर विविध झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी पुणे शहर अध्यक्ष दीपक भाऊ मानकर, दत्ताभाऊ सागरे उपाध्यक्ष पुणे शहर, कार्यक्रमाचे आयोजक राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी पुणे शहर महिला अल्पसंख्याक विभागाच्या अध्यक्ष नूरजहाँ शेख, गौरीताई जाधव प्रभारी महिला अध्यक्ष पुणे शहर, काजल बुद्धदेव सरचिटणीस पुणे शहर, रघुनाथ एकनाथ भिसे उपाध्यक्ष पुणे शहर, प्राजक्ता देसले सरचिटणीस पुणे शहर, अविनाश येनपुरे संघटक पुणे शहर, मल्लेश अंबिकर चिटणीस भारतीय जनता पार्टी पुणे शहर आदी यावेळी उपस्थित होते. पुणे शहरामध्ये दिवसेंदिवस वाहनांच्या वाढत्या प्रदूषणास आळा बसावा यासाठी समाजात जागृती निर्माण करणे हा यामागचा उद्देश आहे, असे मत नूरजहाँ शेख यांनी सांगितले. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी शंकर जोग, पुणे.